वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे वीज पुरवठा खंडित, अक्षरशः ग्रामस्थांनी रात्र जागून काढली. वातावरणातील बदल व तीव्र उन्हानंतर शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास बिलोली तालुक्यासह परिसरात मेघगर्जनेसह वादळी पाऊस झाला. त्यामुळे तालुक्यातील कासराळी, भोसी, बेळकोणी बुद्रुक, कोल्हे बोरगाव, तळणी, पाचपिंपळी, रामपूर, सागरोडीसह इतर गावामध्ये अनेक घरावरील पत्रे उडाली. वादळी वाऱ्यामुळे वीज वितरणचे तारे तुटले, इलेक्ट्रिक पोल जमिनीतून उखडून पडले आहेत. झाडे पडून सिमेंटचे पोल जमिनीवर कोसळले आहेत. तांत्रिक बिघाड झाला आहे. तसेच शंकरनगरहून ते तेहतीस केव्ही कासराळी उपकेंद्राला येणारी मेन लाईन जोराच्या हवे आणि पाणी आणि अवकाळी वादळी वाऱ्यामुळे झुकून पोल पडलेले आहेत. त्यामुळे गावामध्ये वीज पुरवठा खंडित होता. अक्षरशः ग्रामस्थांनी रात्र ही जागून काढली. अशा प्रसंगी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणचे कर्मचारी युद्धपातळीवर काम करत आहेत. तरी जनतेने सहकार्य करावे असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोलीवरून आपले प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराळीकर.